रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्री उत्सव स्पेशल अंबाबाईचा जोगवा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठ दिवसाच्या सोमवारी अंबा निघाली शिंगणापुरी, आठ दिवसाच्या सोमवारी अंबा निघाली शिंगणापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी, आठा दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली कोल्हापुरी, अंबा निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या बुधवारी, आठा दिवसाच्या बुधवारी अंबा निघाली पंढरपुरी, अंबा निघाली पंढरपुरी. जोगवा वाढते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढते रुक्मिणी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या गुरुवारी, आठा दिवसाच्या गुरुवारी, अंबा निघाली चंद्रपुरी, अंबा निघाली चंद्रपुरी. जोगवा वाढते भवानी माय ग, जोगवा वाढते भवानी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या शुक्रवारी, आठा दिवसाच्या शुक्रवारी, अंबा निघाली तुळजापुरी, अंबा निघाली तुळजापुरी. जोगवा वाढते भवानी माय ग, जोगवा वाढते भवानी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या शनिवारी, आठा दिवसाच्या शनिवारी, अंबा निघाली लंकापुरी, अंबा निघाली लंकापुरी. जोगवा वाढते अंजनी माय ग, जोगवा वाढते अंजनी माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. आठा दिवसाच्या रविवारी, आठा दिवसाच्या रविवारी, अंबा निघाली जेजुरी, अंबा निघाली जेजुरी. जोगवा वाढते म्हाळसा माय ग, जोगवा वाढते म्हाळसा माय ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग. हिरव्या साडीला पिवळे किनार ग, हिरव्या साडीला पिवळे किनार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग, आज अंबाचा भरला दरबार ग.